शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी आली आहे एक मोठी आनंदाची बातमी. आता कृषी कर्जासाठी सिबिल स्कोअर बघणार नाहीत. होय, हे खरं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः बँकांना दिल्या आहेत महत्त्वाच्या सूचना. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय, शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिल स्कोअरची अट लागू करू नका. जर कोणती बँक सिबिल स्कोअर मागत असेल तर तिच्यावर थेट कारवाई होणार. काही बँका अजूनही जुन्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्रास देत आहेत, पण आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी तसा कोणताही त्रास सहन केला जाणार नाही असं ठामपणे सांगितलं आहे. यावर्षी चांगल्या पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे सरकारनं बँकांना कृषी कर्जाचा पुरवठा वाढवण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्ज मिळालं तर शेती उत्पादनात मोठी वाढ होईल आणि त्याचा फायदा सर्व अर्थव्यवस्थेला होईल. मुख्यमंत्री म्हणाले की ज्या बँका आदेश पाळणार नाहीत त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला जाईल. आता बँकांनीही गंभीरतेने घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना पाठबळ द्यायला हवं. शेतकरी हा आपल्या राज्याचा कणा आहे. आता कृषी क्षेत्र हे व्यवसाय म्हणून विकसित होणार आहे आणि बँकांनीही त्यास भाग घ्यायचा आहे. शेतकऱ्यांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.